त्यांना उपाययोजना न करता नुसतं कचरापेटी केलं तर कसं चालेल का? आपण ते लाईन जी आहे त्या वरच्या बाजूला फॉरवर्ड करावं लागणार ते लाईन तिथं.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये मागील आठवड्यापासून पावसाने हाहाकार माजवला असून सोलापूर शहरामध्ये अनेक सखल भागामध्ये पाणी शिरलं आहे. प्रभाग क्रमांक 22 येथील SLB रिक्षा स्टॉप, गोली वडापाव, उदय विकास प्रशाला, यतीमखाना, रामवाडी, धोंडीबा वस्ती, मोठी इराण्णा वस्ती, गैबीपीर नगर, सनतनगर परिसरामध्ये देखील मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक घरामध्ये पावसाचं पाणी शिरलं आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल झाले आहे. ही बाब या भागाचे कर्तव्यदक्ष नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांना समजताच त्यांनी महानगरपालिका झोन क्रमांक 6चे विभागीय अधिकारी पानगल, मंडल अधिकारी भीमाशंकर बुर्ले, ज्युनियर इंजिनियर ओंकार शिंदे, देवकर, इलाई शेख यांच्यासह आपल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन घटनास्थळी भेट दिली व तात्काळ मदत करण्यास सुरुवात झाली. आपत्कालीन परिस्थितीची पाहणी करत किसन जाधव यांनी सोलापूर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त उपायुक्त रवी पवार, संदीप कारंजे यांना फोनवरून संपूर्ण माहिती सांगून या भागामध्ये त्वरित मदत करण्याच्या सूचनाही दिल्या.
वस्तीमध्ये गेलेल्या पाण्याच्या ठिकाणी तिथे व्हिजिट केलं. तिथं आता आयुक्त साहेबांना देखील मी जोडून दिलं जेडोंना आणि आमदार साहेब देखील त्यांना जेडोंना बोलले आणि सूचना केले. आता सध्या आम्ही गैबीपीर नगर, रामोडीच्या लगतचा जो गैबीपीर नगरचा परिसर आहे त्या परिसरामध्ये तिथं आम्ही व्हिजिट केलंय. आणि ती जे आपला नाला जो आहे म्हणजे कंबर तलावापासून जो पाण्याचा नाला येतो तो नाला सोनामाता शाळा प्रशालापासून गैबीपीर नगर, गैबीपीर नगरपासून पुढं तिकडं 6 नंबरच्या प्रभागामध्ये जातं जिरी.
आज सोलापूरमध्ये मुसळधार पद्धतीनं अतिवृष्टीचा प्रसंग ओढवला. त्या प्रसंगामुळे संपूर्ण सोलापूर शहरवासियामध्ये पाण्याचा प्रादुर्भावानं गंभीर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सायंकाळी 4-5च्या दरम्यान जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला त्या ठिकाणी मी ज्या भागाचा प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये प्रभाग क्रमांक 22 या अंतर्गत यतीमखाना परिसर, सर सय्यद प्रशाला आहे, त्या ठिकाणी खूप मोठं नाल्याचा विसर्ग आणि पावसाच्या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाहत येऊन त्या पाण्यामध्ये तिथल्या शाळेची एक लहान लेकरू त्या पाण्यामध्ये वाहत जात होतं. तेथील सजग नागरिकांनी तिला मदतीचा हात दिला आणि तो दुर्दैवी घटनेचा प्रसंग टळला गेला. अशा अनेक ठिकाणी प्रभाग 22 मध्ये या घटना घडलेल्या आहेत. मी संबंधित तिथल्या भागाचा सर्व व्हिडिओ असेल, चित्रीकरण असेल, आता ज्या ठिकाणाहून मी बोलतोय इराणा वस्तीचा परिसर, त्याचं देखील फुटेज मला माझे सहकारी दिनेश चलवादी असतील, मनोज चलवादी असेल, रमेश चलवादी असेल आणि इथल्या आमच्या इतर सहकाऱ्यांकडनं पण त्याचे व्हिडिओ आणि फुटेज उपलब्ध झाले. ह्या सगळ्या उपलब्ध व्हिडिओचे फुटेज आम्ही सोलापूर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त ओंबासे साहेबांना ते पाठविलं आणि इथली गांभीर्याची परिस्थिती त्यांना फोनद्वारे कळवलं. त्यांनी तात्काळ आपल्या झोन नंबर 6चे झोनल अधिकारी पानगल साहेब आणि त्यांची टीम संपूर्णपणानं गेले 3-4 तास झालं हे माझ्यासोबत प्रत्येक ठिकाणी त्यांनी व्हिजिट केलं. यतीमखाना परिसरला पण आम्ही व्हिजिट केलं. त्याच पद्धतीने गैबीपीर नाल्याचा जो प्रश्न उद्भवलेला आहे, गैबीपीर नाल्याचा पूर्ण जो पडदीचा भाग आहे तो पूर्ण निकामी झाला आहे. तिथं निकामी होऊन धोंडीबा वस्तीच्या परिसरामध्ये सर्व नागरिकांच्या घरामध्ये शौचालय मिश्रित आणि पावसाचं पाणी मिश्रित असं सगळं पाणी आणि त्या घरांमध्ये प्रभावित होऊन तिथले सगळे लोकांचं अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच पद्धतीनं अखिल शेख नावाचे जे बांधव माझे त्या ठिकाणी राहतात, त्यांच्या कुटुंबामध्ये तर ते तर मोलमजुरी करून कुटुंब चालवित असतात. त्यांच्या कुटुंबामध्ये लग्नाचा दिवस होता, लग्न त्यांचं होत असताना त्या कुटुंबामध्ये सगळं हे मैला मिश्रित पाणी नाल्याच्या पडदीच्या नादुरुस्तीच्या कारणानं ते सगळं कुटुंबामध्ये जाऊन त्या कुटुंबावर पण खूप मोठा अडचणीचा प्रसंग उद्भवला. तशाच पद्धतीनं आता आपण जिथं उभारलेले आहोत इराण वस्ती परिसर, इराण वस्तीमध्ये माझे वालेकर बंधू आणि माझ्या ताई वालेकर ताई या दोघांच्याही कुटुंबावर खूप मोठं अवकृपा होऊन या ठिकाणी ते राहण्याचं त्यांचं जे निवास होतं ते निवास देखील या ठिकाणी निखळून पडलेला आहे आणि ते कुटुंब आज खरंच रस्त्यावर आलेलं आहे. अशी गंभीर परिस्थिती या सोलापूर शहरामध्ये आणि आज आपल्या या परिसरामध्ये उद्भवलेली आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूरचे जिल्हाधिकारी, आपले कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी असतील, कर्तव्यदक्ष मनपाचे आयुक्त ओंबासे सर असतील, या दोघांनाही विनंती करतो आणि आपल्या शहरमध्येचे आमदार आदरणीय देवेंद्र दादांनी देखील मला भ्रमणध्वनीद्वारे या परिस्थितीचा सगळं त्यांच्यासोबत देखील मी फोनद्वारे त्यांना देखील सगळी माहिती आणि वृत्तांत दिलं. त्यांनी देखील या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना आणि इथल्या ज्या अडचणीचा प्रसंग उद्भवलेला आहे त्या प्रसंगामध्ये त्यांनी देखील माननीय आयुक्तांना आणि जिल्हा प्रशासनाला फोनद्वारे त्यांनी देखील मदत करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत.
या भागामध्ये यतीमखाना परिसरामध्ये सर सय्यद प्रशाला, उदय विकास प्रशाला येथे देखील ड्रेनेजचं मैला मिश्रित पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. लवकरात लवकर हे काम करावे आणि प्रभाग क्रमांक 22 मधील आरोग्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी किसन जाधव यांनी प्रशासनाकडे केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.